ज्या मुलांची कुठल्याही प्रकारची मानसिक क्षमता नाही, ज्यांची आकलन शक्ती नाही, हा त्यांच्यावर एक प्रकारचा सगळ्यात मोठा क्रूर अन्याय आहे. आणि म्हणून पहिलीपासून कुठलीही ती भाषा अनिवार्य करणं, कंपल्सरी करणं, हिला पूर्णपणे या धोरणाला माझा विरोध आहे. दुसरा मुद्दा असा आहे याच्यात की हिंदी सगळी भाषाच्या संबंधामध्ये करत असताना एक तर पहिलीपासून तिसरी भाषा कुठलीच असता कामा नये. पाचवीपासून सुद्धा जर तुम्हाला करायची असेल तर हिंदी भाषा हीच भाषा का असावी?
आता हाच प्रश्न आहे, तिसरी भाषा सक्तीमध्ये हिंदीच का?
ह्याचं कारण भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये 20 भाषांचा अंतर्भाव केलेला आहे. ज्या प्रादेशिक भाषा घटना समितीने मान्य केलेल्या आहे आणि ज्याच्यामध्ये वेळोवेळी वाढ करण्यात आलेली आहे, अशा भाषांचं 20 भाषांचं लिस्ट सरकारने तयार केलेलं आहे, प्रादेशिक भाषा. कारण भारत हा विविधतेने नटलेला देश आहे आणि प्रत्येक भाषेला स्वतःचा विकास करण्याचं पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. आणि त्या भाषांच्यापैकी एखाद्या व्यक्तीला जितक्या भाषा शिकायच्या असतील तितक्या त्याने भाषा शिकाव्यात. परंतु त्या 20 भाषांच्यापैकी हिंदी ही एक भाषा आहे.